Sangli Sanjaynagar परिसरात असलेल्या दडगे प्लॉट येथे शेजारी राहणाऱ्या तिघांनी किरकोळ कारणातून पती आणि पत्नीला लाथाबुक्क्यांसह फुंकणीने मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीचा प्रकार हा शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी सौ पूजा विकी आडसुळे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या प्रकाश वसंत शिवशरण, अनिल वसंत शिवशरण आणि अनोळखी इसम या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी पूजा आडसुळे या आपल्या कुटुंबियांसह संजयनगर परिसरातील दडगे प्लॉट परिसरात म्हारुगडे यांच्या घरी भाड्याने राहतात. शनिवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घराशेजारी राहणारी सुनीता शिवशरण यांच्यासोबत दोरीवर कपडे वाळत घातलेले कपडे सरकवल्याच्या कारणातून वाद झाला आणि यातून संशयित तिघांनी आडसुळे यांच्या घरासमोर येऊन संशयित प्रकाश शिवशरण यांनी त्याच्या हातात असलेल्या फुंकणीने पूजा यांच्या डोक्यात आणि हातावर मारहाण केली. यावेळी पूजा यांचे पती सोडवण्यासाठी आले असता अनिल शिवशरण आणि एक अनोळखी यांनी येऊन पतीच्या डोक्यात कळशी मारून लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली. घडलेल्या या घटनेनंतर पूजा अडसुळे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.